So this is our table and this is the ambience. I'll show you the ambience. तर आम्ही लास्ट टाइम, चला मग आपण ट्राय करूया. तर आता आम्ही मागवलं fried rice, chicken fried rice, कारण श्रीषा माझी बाकी जास्त काही खात नाही आहे, तर तिच्यासाठी तो ऑलमोस्ट आमचा main course. Hello guys.
Hi, hello, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे ना मी कुठे जाते? बाहेर जेवायला जाते. मग आम्ही गेलो तर नेक्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला दाखवते. चॅनलमध्ये खाली सबस्क्राईब करा.
<laughs> तर welcome back to our channel. नमस्कार. आता आम्ही निघालोय बाहेर जेवणासाठी, डिनरचा प्लॅन आहे. तर कुठे जातोय हे तुम्हाला तिकडे गेल्यावरच कळवू. तर मी मागेही सांगितलं की सध्या आमच्या बाईकची कंडिशन नीट नाही आहे, तर आम्ही आता बाय बस चाललो आहे. तर चला मग आता आम्ही घरातून निघतोय. ऋषिकेश आणि श्रीषा बाहेर आहेत. सो चलो, let's start the journey आणि भेटूया आपण डिरेक्टली तिकडे. So bye, say bye bye. So चलो, आता आम्ही निघालोय चालत चालत. श्रीषा. सो फायनली आम्ही आलो आहे आमच्या डेस्टिनेशनला. तर आम्ही आलो आहे सायन सर्कलजवळील sion lunch home मध्ये आज डिनरसाठी. तर चला, पहिलं ऋषी जाऊन नाव सांगेल आणि मग आम्ही आतमध्ये जाऊ. तर चला मग, आतमध्ये जागा आहे I think. तर आता आतमध्ये जाऊन आपण एंट्री करूया. So this is our table and this is the ambience. I'll show you the ambience. तर आम्ही लास्ट टाईम एकदा आलेलो sion lunch home मध्ये आणि सेकंड टाईम आहे. ठीक आहे, ॲम्बियन्स वगैरे गुड फॉर फॅमिली. तर आपण जाऊया मेन्यूकडे. सो श्रीषा, वेट, हात काढ.
आणि राईस.
आणि
आणि नाही मच्छी.
लॉलीपॉप खाणार आहे?
तर हे आहे यांचं Menu card.
मच्छी खाते? कुठली खाणार? सुरमई खाशील ना?
<laughs> श्रीषा खाणार आहे सुरमई. बेसिकली हे असं आहे. तर आता बघूया आम्ही काय मागवतो आणि त्याचे रेट तुम्हाला नंतर सांगू. तर चला मग पहिलं ऑर्डर करून घेऊया.
बाय.
हॅलो, सो आता आम्ही आलो आहे sion lunch homeला. तुम्हाला दाखवलं एक्झॅक्टली हे आहे. जर तुम्ही बसने येणार असाल सायन सर्कलला, सायन सर्कललाच ना,
हा, साईन देतो.
सायन डेपोच्या इथेच आहे. तर तिथे तुम्ही कोणालाही विचारलं sion lunch home तर ते कोणीही तुम्हाला सांगेल. तर आम्ही एकदा आलेलो इथे last time, I think March or एप्रिलमध्ये समथिंग. तर फर्स्ट टाईम आम्ही तेव्हा आलेलो, तर आम्हाला इकडचं जेवण आवडलं. माईट बी आता हे व्हिडिओ बघणारे तुम्हीसुद्धा कोणी इथे येऊन गेला असेल तर आम्हाला नक्की सांगा. तर जेवण आवडलं तर आता आम्ही इथे ऑर्डर केलं आहे, तुम्हाला आल्यावरच दाखवते. एक म्हणजे नॉर्मल आहे जे आम्ही लास्ट टाईम खाल्लेलं तेच आता एक थोडंसं ट्राय करायला बघतोय.
मी जेवलो मी बरोबर.
तर आवडलेलं ओव्हरऑल त्यांचं ॲम्बियन्स आणि चव खूप छान आहे.
मला हे हवं.
तर या साईडला दोघांची बडबड चालू आहे. तर एक फर्स्ट आमचं काय म्हणू स्टार्टर आलं आहे जे आम्ही मागवलं.
कोल्ड
तर इथे तुम्ही बघताय, तुम्हाला दाखवते आम्ही काय मागवलं स्टार्टर. तर चला मग ऑर्डर ऑलरेडी केले, तर जेवण आपण ट्राय करूया. जे जे जसं जसं येईल तसं मी दाखवेन. तर फर्स्ट आमचं स्टार्टर आलं आहे, लॉलीपॉप मागवलेत आम्ही हाफमध्ये. तर मी तुम्हाला दाखवते, वेट.
चटणी हवी तुला?
तर हे मागवलेत आम्ही चिकन लॉलीपॉप, तर हाफमध्येच मागवले आहेत. तर श्रीषा सुरुवात करते खायला आता. छान आहेत, म्हणजे काही ठिकाणी खूप असे लाल लाल दिसतात कलर टाकलेले, तर हे असं लाल लाल नाही आहेत, येल्लोइशच आहेत, जसं आपण घरी फ्राय करतो तसेच आहे.
चटणी हवी?
तर बघूया आता आपण हे ट्राय करूया. चला मग आपण ट्राय करूया. छान आहे. बाहेरची लेअर थोडी क्रिस्पी आहे मस्त आणि आतमध्ये सॉफ्ट ज्युसी.
ना?
त्याच्याबरोबर त्यांनी शेजवान चटणी दिला. छान आहे. तर आता हे संपवतो आणि जे नेक्स्ट डिश येईल तुम्हाला दाखवतो आणि तेव्हा भेटूया. बाय. तर आम्ही हे मागवले नीर डोसा. हे आहे प्रॉन्स घी रोस्ट, हे आहे चिकन सुका, तिथे ऋषीने चपात्या आणि त्याच्याबरोबर त्यांनी सांबार दिलं. तर आता ते सर्व करतायत.
करा करा. ये सांगायचं.
सो हे आहे आता जेवण फायनली आलेलं आहे. हे आहे चिकन सुका, हे आहे प्रॉन्स घी रोस्ट, हा नीर डोसा आणि इथे त्यांनी रसा दिलेला आहे.
मी घेतो.
तर चला मग आता आपण टेस्ट करूया. ऋषीने ऑलरेडी सुरू केलं आहे. कसं आहे ऋषी जेवण?
छान, साऊथ इंडियन.
हां, ॲक्च्युली मँगलोरियन आहे, मँगलोरियन स्टाईल. श्रीषा तू खाते आहे?
छान आहे.
छान आहे ना?
हे नको होतं, ते दिलं तर मग मी आंबोळी आणि रस्सा.
ओके, तुला ते हां हां अच्छा, काय येत आहे तुझं?
मला फ्राय राईस येत आहे. Fry rice.
Okay, तू फ्राय राईस खाणारस.
चप्पल काढते ते.
तर आता आम्ही आता सुरुवात करतो. तर चला मग,
चप्पल काढ.
सो चला मग आता आपण सुरुवात करूया. हा आहे नीर डोसा. नीर डोसा रशामध्ये बुडवून.
मला पण बोलायचं.
छान आहे. साऊथ इंडियन हॉटेल आहे आणि मँगलोरियन डिशेस आहेत. सो चांगलं वाटतं जर आपण मालवणी आणि कोकणीपेक्षा काहीतरी थोडं वेगळं. सो म्हणून आम्ही इकडे आलो. तर आता मी प्रॉन्स घी रोस्ट ट्राय करतो. This is the prawns, मोठा आहे. एक्झॅक्टली तुपाची चव त्याच्यामध्ये मस्त उतरलं, खूप छान लागतं. जास्त करून खोबऱ्याचा वापर आहे आणि चिकन सुकामध्ये त्यांची ग्रेव्ही आपल्यासारखी नसते, खूप मसाला एकदम वाटलेला, थोडं जाडसरच असतं, खूप छान लागतं. सो मस्त आहे जेवण, छान आहे. तर पटापट आम्ही जेवण संपवतो आणि मग पुढे बघू आणखीन काही मागवलं तर तुम्हाला दाखवेन. सो चलो बाय. श्रीषाला बोलायचं तर मी तुम्हाला श्रीषाकडे नाही, तसं नाही, तू आता खायला सुरुवात केली ते सांग. चल
मी खायला सुरुवात केली, आता बघते कसं आहे.
परत बोल श्रीषा, परत बोल.
हे बघते कसं आहे.
तू खायला सुरुवात केली ना, कसं आहे?
छान आहे.
छान आहे.
म्हणजे असं नाही माहिती ना, टेस्ट टेस्ट माहिती नाही ना, म्हणून बोलते.
सो चलो मग श्रीषा पण आता पटापट जेवण संपवते आणि नेक्स्ट ऑर्डर काय असेल ते आपण नंतर भेटूया.
माझी आंबोळी
सो चलो बाय. तर आता आम्ही मागवलं fried rice, chicken fried rice, कारण श्रीषा माझी बाकी जास्त काही खात नाही आहे, तर तिच्यासाठी.
वाटलं नाही ना.
तर ऑलमोस्ट आमचा मेन कोर्स म्हणजे डन झालं आहे की आम्हाला काय काय मागवायचं इथे संपलं.
जस्ट.
तर आता फ्राईड राईस लास्ट खाणार आम्ही आणि आमचं जेवण संपवणार. सो चला मग पटापट जेवण संपवतो आणि भेटतो नंतर. हॅलो, सो फायनली आम्ही आलो आहे sion लंच होमचा. तुम्ही आता व्हिडिओ बघितलात, आम्ही जेवायला गेलेलो. तर हा आउट्रो आहे आणि आउट्रोमध्ये मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्हाला ओव्हरऑल तिथलं फूड कसं वाटलं, म्हणजे तुम्हाला या हॉटेलला जायला हवं आहे की नको. आता आपल्यापैकी बरेच व्ह्युअर्स गेलेही असतील, कुठेही राहणारे असो, म्हणजे सायनच्या आसपास असो किंवा कुठेही, पण लोकांना माहिती आहे ते हॉटेल. तर आमचा रिव्ह्यू म्हणजे आमच्या काय म्हणू की आम्हाला काय वाटलं तिकडचं, कारण हे आम्ही सेकंड टाईम गेलेलो. तर फर्स्ट टाईम जेव्हा आम्ही गेलो तेव्हा फिश पण ट्राय केलेली. तर सेकंड टाईम आता तुम्ही बघितलं की आम्ही कोलंबी, त्यानंतर मँगलोरियन होतं ते सगळं, कोलंबी प्रॉन्स घी रोस्ट, त्यानंतर चिकन सुका, बट ते मँगलोरियन असतं ना की खोबऱ्याचे थोडे मोठं क्रश टाईपचं, सो मला ते आवडतं बेसिकली मँगलोरियन स्टाईलमध्ये चिकन वगैरे आणि घी रोस्ट. तर ओव्हरऑल जेवणाचा एक्सपिरियन्स आमचा खूप चांगला होता आजचा. आणि त्यांचे लॉलीपॉप पण इतके छान होते, म्हणजे बाहेरून परफेक्टली क्रिस्पी आणि आतून ते असं सॉफ्ट वगैरे. आणि मेन म्हणजे कसं होतं की त्याच्यामध्ये ॲडेड कलर नव्हता. जे आपले नॉर्मली लॉलीपॉप आपण घेतो तर त्याच्यामध्ये रेड कलर वगैरे असतो, तर तसं नव्हतं. तर ओव्हरऑल जेवणाचा एक्सपिरियन्स आमचा खूप चांगला होता. आणि जेव्हा मी फिश ट्राय केलेलं तेव्हा फिश पण छान होती. त्यांचा रसा वगैरे पण एक ते मँगलोरियन स्टाईलमध्ये ते जसं ते ग्रेव्ही वगैरे करतात ना, तो खूप छान लागतं, थोडं वेगळं आपल्या आपल्या रोजच्या जेवणापेक्षा. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जाणार असाल तर नक्की जा, तिकडचं फिश पण ट्राय करू शकता आणि तिकडचं चिकन आणि बाकीसुद्धा गोष्टी आहेत तिकडे, चायनीज वगैरे पण ठेवतात. पण मला असं म्हणायचं त्यांच्या खास मँगलोरियन डिशसाठी तुम्ही नक्की जा sion lunch homeला. तर आमच्याकडून त्याला 5 आउट ऑफ 5 ओव्हरऑल, म्हणजे त्यांची सर्व्हिस पण चांगली आहे, व्यवस्थित आहे आणि क्लीन, म्हणजे ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे. आणि मेन फूड एक अप्रतिम होतं तिकडचं जेवण. घी रोस्टमध्ये पण त्यांचं तुपाचं तर एक असं ना स्वाद, सो परफेक्ट होतं आणि सगळं छान होतं. तर येस, असा आमचा रिव्ह्यू होता आजचा. तर अशाच म्हणजे असेच तुम्हाला जर रिव्ह्यू आवडत असतील, honest review, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रमोशन नसेल, तर तुमचे पैसे तिकडे घालवायचे आहेत की नाही, तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तर बनताय आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. तर चला मग बाय, भेटू नेक्स्ट टाईम, बाय.